नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते चिकन सुक्क आणि रस्सा. चला तर मग सुरू करूया.
चिकन सुक्क आणि रस्सा बनवण्यासाठी इथे मी दीड किलो स्वच्छ धुवून चिकन घेतलं आहे. त्यानंतर तीळ, जिरे, सुक्या मिरच्या आणि काही खडे मसाले घेतले आहेत. एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि चार मोठ्या आकाराचे कांदे असे स्लाईसमध्ये पातळ चिरून घेतले आहेत. त्याच्यानंतर मूठभर कोथिंबीर, घरचा तिखट मसाला, आले लसूण पेस्ट, गरम मसाला, धणे पावडर, हळद, एक बारीक चिरलेला कांदा हा फोडणीसाठी घेतला आहे, एक टमॅटो, चवीपुरतं मीठ. तर आपण अगोदर चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक मी मातीचं भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर आपला छा कांदाही छान परतलेला आहे. तर आपण आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. इथे मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आता आपण कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मग आपण याच्यामध्ये दोन चमचे हळद आणि एक चमचा मीठ घालणार आहोत. तर तुम्ही हळद आणि मीठ चिकनला अगोदर लावून अर्धा तास मुरवत ठेवू शकता. त्याच्यामुळे सुद्धा चिकनला खूप छान चव येते. आता मी चिकनला हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि आता इकडे मी चिकन
मध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवत आहे.
चिकनला हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं की यावरती झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. चिकनमध्ये लगेच पाणी घालायचं नाही. चिकनला त्याचं स्वतःचं असं पा पाणी सुटेपर्यंत थांबायचं आहे. हळद आणि मिठाचं पाणी सुटलं की चिकनला खूप छान चव लाग चव येते. आता तर तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला खूप छान अशी छान पाणी सुटलेलं आहे. तर असं पाणी सुटणं खूप महत्त्वाचं असतं. याच्यामुळेच आपण चि आपला चिकनचा रस्सा खूप छान होतो, चवदार होतो. याच्यानंतर आपण गरम केलेलं पाणी घालणार आहोत. तर पाणी थंड घालायचं नाही आहे, पाणी गरमच घालायचं आहे. तर पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे यानुसार पाणी घात पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा छान मिक्स करायचं आणि चिकनला वीस मिनटं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीचा चिकनसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. तर एक तवा गरम झाला की त्याच्यामध्ये तीळ, जिरे, सुक्या मिरच्या आणि काही खडे मसाले घालून छान भाजून घ्यायचं आहे. तर मसाले आपल्याला करपवायचे नाही आहेत, हलके हलके गरम करून घ्यायचे आहेत. तर आपले तीळ छान तडतडायला लागले की मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आणि खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. मी खोबरं किसून घेतलं आहे, तर तुम्ही किसण्याच्या ऐवजी बारीक तुकडे करून घेऊ शकता आणि चमचाभर तेलामध्ये भाजून घेऊ शकता. तर खोबऱ्याचे किस भाजायला जास्त वेळ लागत नाही, तर लगेच भाजून होतो. तर इथे माझा खोबऱ्याचा किससुद्धा छान भाजून तयार झालेला आहे. तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे सगळं थंड झाल्यानंतर आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि इकडे आपलं चिकनसुद्धा शिजते, पंधरा मिनिटं झालेले आहेत आणखी दहा मिनिटांमध्ये आपलं चिकन शिजून तयार होईल. तर मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, म्हणजे चिकन सगळ्या बाजूनी छान शिजेल. तर त्याच पॅनमध्ये मी आता दोन चमचे तेल घातलं आणि एक चार मोठ्या आकाराचे कांदे उभे असे कापून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आणि खा कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर पा एक पाच मिनिटानंतर आपला कांदा छान भाजून होईल. तर तुम्ही बघू शकता आता आपला कांदा आणखी एक दोन मिनिटांनी छान भाजून तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टमॅटो घालायचा आहे आणि टमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टमॅटो जर मऊ झाला की आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि हा भाजलेला कांदा आणि टमॅटो थंड झाला की याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून वाटण तयार करून घेऊया. तोपर्यंत आपलं भाजलेले तीळ जिरे थंड झालेले आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून तीळ आणि जिऱ्याचं एक वाटण तयार करून घेऊया. तर माझं तीळ जिऱ्याचं वाटण तयार आहे. त्याच्यामध्ये सु भाजलेले सुकं खोबरं घालायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खोबरं छान बारीक झालेलं आहे आणि खोबरं भाजल्यामुळे खोबऱ्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर आपण थंड भाजून घेतलेला कांदा टोमॅटो आणि त्याच्यामध्येच मी आलं लसणाची पेस्ट घातली आहे, ते सुद्धा थंड झालेलं आहे. ते एक ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचीसुद्धा आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालताच प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपली सगळी वाटणं तयार आहेत. तीळ आणि जिऱ्याचं वाटण, सुकं खोबरं आणि कांदा टोमॅटोची प्युरी तयार आहे. तर आपण मसाला बनवून घेऊया. इकडे आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे. तर आपण चिकन सुक्का आणि वाट रस्सा वेगवेगळा बनवणार आहोत. त्यासाठी मी शिजलेलं चिकन एक वेगळं काढून घेत आहे. यानंतर आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी दोन चमचे घरचा तिखट मसाला घालणार आहे. तर तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा मसाला मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मसाला परतला की त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो आणि आलं लसणाची प्युरी घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे.
तर दोन मिनटानंतर आपला मसाला छान परतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण खोबरं बारीक करून घेतलेलं खोबरं आणि तीळ जिऱ्याची पूड घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला ह्या अगोदरच्या मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं ह्यालासुद्धा छान शिजू द्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटानंतर आपला मसाला छान भाजून तयार झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा धणे पावडर घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पावडर मसालेसुद्धा आपल्याला ह्या अगोदरच्या मसाल्यासोबत छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला भाजत आलेला आहे. जर तुम्हाला मसाला कोरडा वाटत असेल आणि खाली चिकटतोय असं जर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपलं जे चिकनचं सूप तयार आहे म्हणजे अळणी आहे ते एक दोन पळी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामुळे मसाला खाली चिटकतही नाही आणि करपणारही नाही. तर त्यामुळे दोन चमचे मी याच्यामध्ये अळणी अळणी पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेत आहे आणि याला एक आपण दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला छान शिजलेला आहे. तर आपल्याला आपल्याला रस्सा बनवा चिकनचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी मी तयार करून घेतलेला एक म मसाला पळीभर मसाला या अळणीमध्ये घातला आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा तिखट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा म रस्सा आपल्याला मंद गॅसवरती झाकण न ठेवता एक पाच मिनटं छान उकळवून घ्यायचा आहे. तर आपला रस्सा तयार आहे. आपण नंतर चिकन सुक्कं बनवून घेऊया. जे तयार करून घेतलेला मसाला आहे त्याच्यामध्ये शिजवलेलं चिकन घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जास्त दाबायचं नाही आहे कारण आपण अगोदरच चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर चिकनला आपला मसाला खूप छान छान असा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला मंद गॅसवरती यालासुद्धा झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढायची आहे. तर आपला इकडे रस्सासुद्धा छान उकळतोय. तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला अजून उकळी आलेली नाही आहे, पण आपला रस्सा एक बारीक गॅसवर ठेवला आहे, त्याच्यामुळे आणखी एक पाच मिनटं आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर पाच मिनटानंतर आपलं चिकन सुक्कं तयार आहे. आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपला रस्सासुद्धा उकळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि आता तुम्ही बघू शक शकता छान किती छान दिसतंय. छान असा चिकन सुक्कं तयार आहे आणि रस्सासुद्धा तयार आहे. रश्श्याला खूप छान तरी आलेली आहे. झाकण न ठेवता जर उकळवलं तुम्ही तर आपला रस्सा रस्स्याला छान तरी येते. तर चला आपण सर्व करूया. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.